नमस्कार मंडळी, मी Satish Mhatre Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज आपण व्हिडिओ बनवणार ती आहे गफुरा. तर गफुरा बैजनाथ धाब्यावर बनवणार आहेत. तर मामा कसा बनवतोय ते आपण तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू करूया. तर प्रसाद पाटील यांना एकदम फ्रेश गफुरा आणलेला आहे बघा. प्रसाद, आज काय स्पेशल डिश आहे?
गफुरा स्पेशल डिश.
बैजनाथ धाब्यावर गफुरा स्पेशल डिश आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, एकदम फ्रेश आहे. तर कशी आहे ती, कोणाला खायची आहे?
आपल्यालाच लावते दोघांना.
हा, आपल्या आपल्यालाच खाणार आहे. तर आम्हीच दोघे बनवून खाणार आहेत. मामा कुक असणार आहे. मामा एकदम स्पेशल झाली पाहिजे गफुरा डिश.
तर एक नंबर होणार.
तर बैरीनाथ धाब्यावर एक नंबर स्पेशल गफुरा डिश.
मालकाला तेवढेच, मालकासाठी पण जेवढी स्पेशल बनवतो तेवढीच जास्त कस्टमरला स्पेशल बनवतो मी.
हा बोल. ओके, तर कशी बनवतात ते आपण,
मालक आणि कस्टमरमध्ये कुठलाही फरक नाही.
तर कशी बनवतात ती आधी अगोदर आपल्याला बघायची आहे.
हा वडापाव,
हम्म जेमिनी स्पेशल तेल, लसूण अद्रक मिरची पेस्ट, बैजनाथ धाब्याचे सर्व हे बघा स्पेशल मसाले आहेत, टोमॅटो पेस्ट आणि स्पेशल गफुरा उकडला आहे बघा. उकडल्यावर ते आवडलं ना.
काजू, शेंगदाणा, शेंगदाणा, सफेद तीळ,
काजू कणी मगज शेंगदाणा सफेद तीळ
स्पेशल बनवलेली ग्रेव्ही,
त्याची बनवलेली ही बघा ग्रेव्ही,
स्पेशल ग्रेव्ही,
कुटलेला खोबरा, धनाकूट, खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ.
आता हंडी आला शेटला शेटला हंडी आला.
आणि ही बघा झालेली आहे गफुरा डिश आमची ही आहे आपली आणि झालेली आहे आपली गफुरा डिश तयार,
स्पेशल गफुरा डिश, कपूर डिश.
स्पेशल गफुरा डिश. मग किती टायमात आपली
ही डिश पंधरा मिनिटात एकदम बनवून तयार.
तयार. तर मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मिस विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी कशी झाली नक्की आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. तर बाय.